तर खरंच मला ही गोष्ट माहीत नव्हती.
My favorite animal is rabbit. तुम्हारा फ्रेंड गोरिल्ला है.
गोरी पैसे वाचले असते ना. उन्हाळा संपलाय, पाऊस चालू झाला, तरी पण आमच्या इकडे पाऊस काय आला नाही. ये ये दी ये ये. गाय आली होती, तिचं कोरडं दिसलं तिला, तिने टाकून दिलं ते.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टवरून आज मी मोठा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज मी फ्रीजची क्लिनिंग करणार होते, तिथूनच मी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं भेटावं, काहीतरी रेसिपी शेअर करावी याच हेतूने मी व्हिडिओ बनवत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही क्लिनिंग टिप्स असतील किंवा मग आता सध्या सगळीकडेच माशांचा उद्रेक चालू आहे, तर घरामध्ये माशा कमी कशा होतील त्यावरती सध्या मी काय उपाय करते हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच एकदम सोप्या पद्धतीने मेदूवड्याची रेसिपी मी शेअर करणार आहे, तुम्हाला समजेल अशी. आणि त्याच्यानंतर मग सांबर थोडं वेगळ्या पद्धतीने बनवले मी. तर फ्रीज क्लीन करताना ज्यावेळेस सामान याच्यातलं बरंच कमी होईल किंवा भाजीपाला, त्यावेळेस मी फ्रीज क्लीन करत असते. आणि आता बऱ्याचपैकी याच्यातलं सामान जे आहे ते कमी झालं होतं. भाजीपाला पण काही नव्हता एवढा, फक्त साय दूध हे असंच होतं, थोडासा भाजीपाला होता आणि जे मसाल्याचे डबे असतात, बाकी मग थोडेसे आपण रवा किंवा मैद्याचे पॉकेट असतात ते याच्यामध्ये ठेवलेले होते, ते काढून घेतले सगळे. याच्यातले काच, ते ट्रे, ते सगळं काढून घेतलं. आता मागच्या साईडला फ्रीजच्या जे आहे थोडासा गर्दा झाला होता, त्याच्यासाठी मी फ्रीज थोडंसं हलवलं. तर लक्षात आल्यानंतर की भागालचा जो ट्रे असतो त्याच्यामध्ये पाणी एकदम जास्तच भरून गेले, तर त्याच्यातला जो ट्रे आहे तो मी काढून घेतला. पण काढता वेळेस काय झालं, त्याच्यातलं पाणी खालच्या साईडला सांडलं, जिथे एक खाली पण थोडासा ट्रेसारखं ट्रे टाईप असतो तिथे ते साचलं होतं. तर अगोदर हे पाणी मी नेऊन टाकलं, त्याच्यानंतर आता ते खालचं पाणी मला काढायचं होतं, कारण की फ्रीज पण क्रॉस करून त्याच्यामधलं काढता येत नाही. तर ते मी इथे काय केलं, एक मग घेतला आणि स्पंज आणला, त्याने ते सगळं पाणी काढून घेतलं, क्लीन करून घेतलं. तर फ्रीजच्या मागे पण थोडासा गर्दा झाला होता आणि फ्रीजच्या खाली थोडंसं चिकट झाल्यासारखं होतं, ते पण मी एकदा व्यवस्थित पुसून घेतलं
आणि फ्रीज जे आहे ते जागच्या जागी ठेवलं. तर आता फ्रीज क्लीन करण्यासाठी मी इथे काय करते बघा, जो फ्रीजच्या वरती असेल, फ्रीजच्या हँडलला, दरवाजाला जो चिकटपणा होतो आपला सारखा हात लागून, त्याच्यासाठी मी काय करते, इथे मी एका स्प्रे बॉटलमध्ये सॅनिटायझर टाकलेला आहे, जे की माझ्याकडे एक्स्ट्राचं होतं.
तर लॉकडाऊनमध्ये हे सॅनिटायझर जे आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये होते, आता पण तुम्हाला एखाद्या मेडिकल शॉपवर इझिली भेटून जाईल. याच्यामुळे ना कितीही चिकट डाग असू द्या, ते एकदम आरामात निघून जातात. तुम्हाला इथे दाखवते बघा, मी फक्त स्प्रे केलंय आणि टिश्यू पेपरने याला पुसून घेतले मी, तर एकदम पटकन निघून गेले ते. ज्या ज्या ठिकाणावर आपला जास्त हात लागला जातो ते ठिकाण खूप जास्त चिकट होतं, जसं की बोर्ड असेल, स्विच बोर्ड, एखादा दरवाजा असेल किंवा झाडू असेल, प्लास्टिकचं झाडू. हे फ्रीजचं हँडल तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा सारखा हात लागून असं चिकट झालेलं आहे. इथे सुद्धा एकदम फक्त स्प्रे करायचं आहे आणि टिश्यू पेपरने, कपड्याने याला चांगलं पुसून घ्यायचं आहे. अगदी जास्त तुम्हाला रफसुद्धा करायची गरज नाही, एकदम आरामात पटकन निघून जाते. तर या सॅनिटायझरचे आणखीन पण उपयोग आहेत बघा. तर सध्या घरामध्ये ना माशांनी इतका धुमाकूळ घातलाय, आखाड महिना आणखी लागायचाच राहिलाय. आखाड महिन्यात तर भरपूर माशा येतात, तरीसुद्धा आता चालू झाल्यात माशा थोड्या थोड्या यायला. घरात माशा आल्या की गणगण तर आपल्याला वाटतंच, पण त्याचे जे बॅक्टेरिया असतात त्याच्यामुळे लहान लेकरच काय आपण सुद्धा पटकन बिमार पडतो. सो त्याच्यामुळे ही क्लिनिंग केलेली थोडंसं चांगलं.
तर सारखंच आम्ही आता काय करायला, जे सॅनिटायझर आहे ते स्प्रे बॉटलमध्ये टाकलेलं. सगळा स्वयंपाक वगैरे हे आवरून झालं की सगळ्या फरशीवरती ते स्प्रे करायचं आणि नंतर पुसून घ्यायचं कपड्याने, किंवा मग ज्यावेळेस आपण चहा वगैरे केला, चहा जरी साधा केला तरी लगेच माशा येतात. त्याच्यामुळे मग प्रत्येक वेळेस थोडं जरी का खरकट वगैरे सांडलं तर त्याच्यावरती स्प्रे करायचं आणि नंतर मग एका कपड्याने पुसून घ्यायचं. तर 99% जशा हाताचे जर्म्स जातात ना तशा 99% माशासुद्धा याने कमी होतात. तुम्ही नक्कीच करून बघा हा उपाय. तर फ्रीजची जी क्लिनिंग राहिलेली आहे ती आता आपण कंटिन्यू करू. फ्रीज आतमधून क्लीन करायचं राहिले, त्याच्या अगोदर हे ट्रे जे आहेत ते एकदा मी घासून घेते व्यवस्थित, कारण की आतली क्लिनिंग करेपर्यंत फ्रीजची तोपर्यंत हे सुकून बसतात. तर इथे मी जे आपण भांड्यासाठी स्क्रब वापरतो साबण, त्यानेच मी हे घासून घेत असते, एकदम पटकन निघून जातात. पण मला एक विचारायचं तुम्हाला, जसं की हा काचच बघा आता घासल्याच्या नंतर छान दिसतो, चमकतो 7-8 दिवस तरी, पण 7-8 दिवसाच्या नंतर हे जशाल तसं होतं. हे याच्यावरती सगळी घाण जी आहे ती जमा होते. म्हणजे जसं आपण दुधाचं पातेलं ठेवतो किंवा भाजीपाला ठेवतो, काहीही ठेवतो त्याच्यामुळे. तर त्याच्यासाठी काही स्टोरेजसाठी वस्तू भेटतात फ्रीजच्या ऑर्गनायझरसाठी, जसे की काही बास्केट असतील छोटे छोटे, किंवा याच्यावरती काचावरती ठेवण्यासाठी काही शीट्स असतील, तर त्या प्लास्टिकच्या शीट ज्या आहेत त्या घेतल्या तर चांगल्या असतील का वापरण्यासाठी, तुम्ही कधी वापरलेल्या आहेत का, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा जे बॉक्स असतात, छोटे छोटे ट्रे असतात, ते घेतले पाहिजे का मी नेक्स्ट वेळेस, जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल की उपयोगी पडतं ते, तर मी नक्कीच घेईल फ्रीज चांगलं ऑर्गनाईज राहण्यासाठी. तर फ्रीज आतमधून क्लीन करण्यासाठी अगोदर मी त्याची पिन तर काढून घेतली होती, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं का नाही माहिती नाही. कुठल्याही इलेक्ट्रिक वस्तू साफ करण्याच्या अगोदर त्या स्विच ऑफ केल्या पाहिजे. तर इथे मी फ्रीज जे आहे अगोदर आतमधून कोरडं मी साफ करून घेतलं, म्हणजे त्याच्यामध्ये पडलेला कचरा जो असतो, पीठ वगैरे पडलेलं असतं, बऱ्याच छोटे छोटे वस्तू असतात, ते क्लीन करून घेतलं अगोदर आणि नंतर स्क्रब करून घेतलं. लिक्विड जेल असेल जे आपण भांड्यासाठी वापरतो त्याने, तर स्क्रबने इथे मी त्याला व्यवस्थित घासून घेतलं आणि त्याच्यानंतर एकदा ओल्या कपड्याने आणि एकदा कोरड्या कपड्याने असं व्यवस्थित क्लीन करून घेतलं, म्हणजे त्याला कुठलाही लिक्विडचा किंवा साबणीचा वास राहणार नाही. त्याच्यामुळे 2 वेळेस मी क्लीन करून घेत असते. तर आतून बाहेरून सगळीकडून जे आहे ते फ्रीज आपलं क्लीन करून झालेलं आहे. ट्रे पण व्यवस्थित सुकून झालेत, ते सगळे व्यवस्थित याच्यावरती लावून घेते आणि फायनली मग फ्रीज क्लीन करून झालं. सध्या तरी रिकामा आहे, आता भरल्याच्या नंतर परत तुम्हाला दाखवेल एखाद दिवशी. सोबतच काही कमेंट्स आहेत की मंदिर क्लिनिंग म्हणजे देवघरची क्लिनिंग करून आम्हाला दाखवा म्हणून, तर ते पण व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल.
तर फ्रीज क्लीन करून झाले आणि गरमी पण खूप झाली बघा. दिवसभर आज इतकं गरमीचं वातावरण आहे, सारखं ऊन यायले चालले, आभाळ यायले, एकदा ऊन यायले, ऊन इतकं चमकू लागलं आज दिवसभर, वाटलं लागलं पाऊस येते काय की, पण पाऊस काय झालाच नाही आणि त्याच्यामुळे जास्त गरमी व्हायली. आणि इथे बघा मी काल ना एक चॉपिंग बोर्ड म्हणजे ते मी करून दाखवलेलं तुम्हाला, चॉपिंग बोर्डचा रियूज करून दाखवलेलं, सो ते इथे मी लावला होता, पण ते हुकाला ते काय हँडल झालंच नाही. जड आहे चॉपिंग बोर्ड थोडा, त्याच्यामुळे ते अशा प्रकारचं हुक लावलं होतं मी असं, तर त्या हुकावर काय राहिलंच नाही ते आणि लगेच गळून पडलं. हे बघा इथंच हे हुक आहे, हे बघा हे लगेच पडलं ते हुक. करावं लागतंय एखादं खिळा ठोकून किंवा मग ड्रिल करून घ्यावं लागेल तरच ते. पण आता आम्हाला काय ठोकायला वगैरे इथे जमणार नाही, कारण की आता आम्ही इथून लवकर शिफ्ट होणार आहे. सो त्याच्यामुळे कुठं आम्ही काय ड्रिल वगैरे खिळे. जेवलाच नाहीस का?
मॅडम म्हणले लंच ब्रेक नव्हता. डॅडा मला वाटलं 3 वाजूस तर आहे.
तुझी लवकर कसं काय सुटली?
डॅडा म्हणले 3 वाजूस तर आहे.
तुला तर म्हणलं होतं डॅडाला नाही माहीत म्हणून.
हा.
डॅडाला माहीत नाही म्हणून तुला सांगितलं होतं ना.
बॅगचे काही पण हाल करायला अशी वळायला.
तुटून जाईल ना त्याचं हँडल ते.
ते मनानच आहे बघ ना, ते मनानच वाकडं होईल.
मनानं कसं वाकडं होईल?
मी शिडीवर
आवाज द्यायचा तिथून, आवाज द्यायचा मम्मा उचलून घे म्हणून. कोणाला आवाज द्यायचा? आंटीला. प्रक्षिता काऊन नाही आली? तू लवकर आलास.
नाही आली.
तिची 3ला सुट्टी वाटतं. तर हे बघा, प्रियान शाळेतून आलाय. आमच्या प्रियानला ना जेवण करायचं इतका कंटाळा आहे. शॉर्ट ब्रेक आणि लंच ब्रेक दोन्ही पण दिलता त्याला. ते बघा घरी येऊन जेवायला आता. फक्त शॉर्ट ब्रेक खाल्ला है ना, का नाही?
हो.
काऊन कंटाळा आहे तर तुला जेवायचा?
मॅडम म्हणले होते ना.
काय म्हणले होते?
मॅडम म्हणले होते आता फक्त लंच ब्रेक.
टाइम बघ ना काय झालाय, किती वाजले? तर प्रियांचं ना प्रत्येक वेळेस तसं आहे, आजचंच नाही ते. अर्धा तरी डब्बा, थोडा तरी डब्बा वापसच आणेल जास्त करून. फक्त त्याच्या आवडीचे एखादी वेळेस असलं तर आलूचा पराठा फक्त फिनिश करून आणते, नाही जास्त डबे त्याचे वापसच येतात. त्याच्या तब्येतीवरून तुम्हाला कळतच असेल है ना प्रियान? प्रक्षिताचं तेवढं काय नाही, तेवढं परेशान करत नाही ती. आणि भूक लागलं की मागत राहते थोडं थोडं तिची पण ती सारखं मागत राहते जेवायला. पण प्रियांचं थोडंसं टेन्शनच आहे. आता सगळेच लेकरं असे असतात का माहिती नाही, तुमचं कोणी तुमच्या घरात परेशान करते का नाही, पण टेन्शन येते आपल्याला जास्त.
नाही.
लेकरं नाही जेवण केले की जेवण त्यांनी पोटभर करायला पाहिजे. आपण तर तयार असते काही करून द्यायला द्यायला, पण ते खायलाच तयार नसते प्रियानाच. सगळे व्हेजिटेबल्स हे टाकून दिलेलं असतं ना, ते काढून असं निवडून बाजूला ठेवते. शॉर्ट ब्रेकला मी त्याला आज क्रीमचे बिस्किट दिले होते. चला म्हणलं आता रोज रोज तर असं काही देत नाही मी बिस्किट चिप्स असं, पण आज त्याला दिले होते. ते क्रीम बिस्किट पण मी आणत नसते घरी जास्त, पण आज दिले होते, चला एखाद्या वेळेस काहीतरी वेगळं म्हणून. पण बिस्किटच खाल्ली, क्रीम बिस्किट, आणि बाकीचा सगळा डब्बा वापस आणला. कधी आली का?
स्कूलमधून आली.
चेन वाजायतून मी आली इकडे. हो, टिफिन दाखव आधी मला, चल टिफिन दाखव.
बाहेरच ठेवलं.
अरे म्हणताय
अरे बाबा, जसा तसा दिसायला मला तर.
जड लागायला बघा, फिनिश केला, थोडीशीच आणली.
एवढी काऊन ठेवली?
काऊन ठेवलीस ग तेवढी?
काहीच नाही त्याच्यामध्ये. मॅडम रोल करून
उरलेलं
एवढीच काऊन ठेवली तू?
बिस्किट तर आता मी खाते दिल्यावर आहे ना प्रक्षित.
तर मेदूवडे बनवण्यासाठी इथे उडदाची डाळ मी भिजत घातली होती. तुम्ही रात्री पण भिजू घालू शकता किंवा मग 4-5 तास अगोदर तरी. तर डाळीला जास्त पाण्याने धुवायचं नाही, 1 किंवा 2 पाण्याने धुवूनच तिला भिजत घालायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी धुवायची काही गरज नाही. डायरेक्ट त्याच पाण्यामध्ये आपण डाळ जी आहे ती काढू शकतो. तर इथे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी डाळ काढत होते, पण ती काही व्यवस्थित निघाली नाही, थोडी जाडसरच निघाली. तर छोट्या भांड्याने मग मी परत काढणार आहे, कारण की मेदूवडे बनवण्यासाठी उडदाची डाळ जी आहे एकदम सॉफ्ट अशी पाहिजे, एकदम बिलकुल त्याच्यामध्ये असं जाडसर काहीच राहिलं नाही पाहिजे, एकदम अशी बारीक झाली पाहिजे.
तर पाणी आपल्याला बिलकुल टाकायचं नाही याच्यामध्ये. थोडं जर का तुम्हाला वाटलं तर 1-2 चमचे तुम्ही टाकू शकता, जास्त पातळ बॅटर नाही जमत. तुम्ही बघू शकता याचं थिकनेस. तर अशा पद्धतीने सगळी डाळ जी आहे आपल्याला बारीक काढून घ्यायची आहे, एका मोठ्या बाउलमध्ये काढायची, कारण की नंतर त्याला आपल्याला फेटायचं पण आहे, तर व्यवस्थित फेटता आली पाहिजे. तर मेदू वडे बनवण्यासाठी सोड्याचा बिलकुलच यूज होत नाही, बिना सोड्याचेच इथे वडे जे आहेत ते छान फुगून तयार होतात. त्याच्यासाठी काय करायचंय, मेदू वड्याचं जे बॅटर आहे ते आपल्याला फेटायचंय. मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला जोपर्यंत फेटता येईल तोपर्यंत त्याला फेटत राहायचंय. बॅटर एकदम फ्लफी झालं पाहिजे. तर बॅटर फ्लफी झालेलं आहे, तयार झाले. वडे करण्यासाठी हे ओळखण्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं याच्यामधलं बॅटर टाकायचंय आणि हा जो पिठाचा गोळा आहे पाण्यावरती तरंगला तर समजून जायचं बॅटर आपलं परफेक्ट रेडी आहे अशा पद्धतीने. तर बॅटर फेटून झाले. याच्यामध्ये तुम्हाला हवा असेल तर हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक हे टाकायचं, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम हॉटेल स्टाईल वड्याची टेस्ट येईल. तुम्ही प्लेन सुद्धा करू शकता फक्त मीठ टाकून. तर मी चवीनुसार मीठ पण टाकले याच्यामध्ये, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे पण टाकले. तर आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता वडे आपले बनवून घ्यायचे. तर तेल गरम झालं इथे मी पळीचा वापर करते. मागच्या वेळेस हाताने केली होती तर मला चांगला चटका बसला होता हाताला. तर पळीला पाणी लावून घेतलं अगोदर आणि त्याच्यावरती थोडंसं बॅटर टाकून त्याला एक छिद्र करून घेतले आणि पळी याच्यामध्ये सोडलेली आहे मी. तर अशा पद्धतीने काही वडे होतील. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत वडे तळून घ्यायचे. वडे तळायला जरा जास्त वेळ लागतो ओली डाळ असल्यामुळे, आणि आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. त्याचा आवाज तुम्ही बघू शकता. तर आतून पण एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता सांबार बनवण्यासाठी इथे गूळ आणि चिंच मी भिजत घातले. आता सांबार बनवण्यासाठी डाळ शिजवत ठेवायची. तर मुगाची आणि तुरीची डाळ मी अर्धी अर्धी इथे सांबारसाठी वापरलेली आहे. धुवून घेतली डाळ, त्याच्यामध्ये एक वांग, एक टोमॅटो आणि जे शेवग्याच्या शेंगा आहेत त्या याच्यामध्ये टाकल्यात, त्या पण शिजवून घ्यायच्या चांगल्या. इथे थोडी मी पद्धत वेगळी वापरलेली आहे सांबार करण्याची, कारण की हे सगळं मी डाळीमध्येच शिजवत घातले. आता असं याच्यामुळे की लेकरं असं काही खात नाहीत, त्यांना शेंगा आवडत नाहीत, वांग आवडत नाही, त्याच्यामुळे हे सगळं त्यांच्या पोटात पण जाईल, खाल्ल्या पण जाईल. त्याच्यामुळे हे सगळं मी छान गाळ शिजवून घेतले आणि चाळणीच्या मदतीने सगळं गाळून घेतले. एकदम त्याच्यात काहीच राहणार नाही, फक्त शेंगाचे जे वरचे दोरे आहेत तेच राहिलेले आहेत. तर आता मी इथे पातेल्यामध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक करून घेतला होता. कढीपत्ता टाकलाय. कांदा कढीपत्ता हे छान भाजलं. याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर टाकले. थोडीशी हळद, लाल तिखट चवीनुसार टाकायचे आणि सांबार मसाला 2 मोठे चमचे टाकायचा आहे. कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचे आणि आपण जी हटलेली डाळ होती म्हणजे बारीक केलेली ती याच्यामध्ये टाकायची. चिंचेचं आणि गुळाचं पाणी पण मी याच्यात टाकून दिलं होतं. चवीनुसार मीठ टाकायचं, छान खळखळून उकळी येऊ द्यायची आणि तयार आहे आपलं सांबार.
उन्हाळा संपलाय, पाऊस चालू झालाय, तरी पण आमच्या इकडे पाऊस काय आला नाही. एकदाच झालाय फक्त चांगला पाऊस. आता इथं बाहेर आम्ही पाणी ठेवू लागलो गायीसाठी, तर आज संपलं होतं. तर प्रियाने तर पाणी भरायला बघा, गाई आल्यात पाणी प्यायला. शिरकायला काऊन अंगावर नको टाकू, अंगावर टाकल्या पेत नाहीत गाई.
सावली टाकायली ना.
पिऊ दे त्याला, पिऊ दे. ये ये दे ये ये. आता बंद कर, बंद कर प्रिया, पाणी पितात ते. पिऊ दे बघ.
झालं इथं पण.
पहिली गाय आली होती, तिचं कोरडं दिसलं तिला, तिने टाकून दिलं ते. किती मोठ्या गाय आल्या.
चालू करू का?
हां कर, चालू कर. काय आणलं?
काय नाही.
सुट्टी घेतली तरी शाळा का?
शाळेत गेलोच नव्हतो.
ती बॅग कोणाची?
बॅग मला दिली एकाने.
नवीन आहे. <laughs> उगाच विकत घेतली मग दुसरी, पैसे वाचले असते ना आपण. घे, असेच पाहिजे होते ना. छान लागायला का ब्रेड भाजलेला? काहीच नाही त्याच्यात. पाहिजे तुला? त्याला नाही आवडत, त्याला पण सँडविचच पाहिजे. तर खरंच मला ही गोष्ट माहीत नव्हती की कढी पुरणाच्या स्वयंपाकामध्ये कढी नसते म्हणून. जेव्हा मी ती कमेंट वाचली त्याच्यावरती मी सर्च करून बघितलं की खरंच बऱ्याच रेसिपीमध्ये बघितलं मी पुरणपोळीचा जो स्वयंपाक असतो त्याच्यामध्ये कढी नसते म्हणून, पण आमच्या भागामध्ये पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये कढी असते. तर एका ताईची कमेंट आलेली होती, 2 वेळेस कमेंट आली त्या ताईची. त्याच्यानंतर मी सर्च करून बघितलं की ताई पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही कढी का करता ते सांगा म्हणून. तर आमच्या इकडे मी जिथे जिथे जेवायला गेलेली आहे, सवाष्ण असेल, कुठला कार्यक्रम असेल किंवा काही असेल, तिथे जर का पुरणाचा स्वयंपाक असेल तर त्या पुरणाच्या स्वयंपाकामध्ये कढी असतेच. मग आमच्या घरी असो किंवा मग कुठे पण तो स्वयंपाक असो. तर मी घरी स्वयंपाक केल्याच्या नंतर मी सुद्धा पुरणाच्या स्वयंपाकामध्ये कढी करते. एकतर आमच्या घरी सगळ्यांना आवडते, कारण की पुरणाच्या स्वयंपाकामध्ये कढी केल्याच्या नंतर त्याच्यात भजे बुडून खातात, खूप छान लागतं हे कॉम्बिनेशन. आणि सोबतच भातासोबत आमटी, कढी आणि भजे हे सगळं मिक्स करून कुस करून खायचं, खूप छान लागते याची पण टेस्ट. हे पण कॉम्बिनेशन छान आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खाल्लं नसेल तर एकदा करून बघा. आणि तुमच्या भागात करतात का नाही पुरणाच्या पोळीचा स्वयंपाकामध्ये कढी, ते पण मला कमेंटमध्ये कळवा.
आता तुम्हाला माहितीच आहे की आता आम्ही हे जे घर आहे हे विकलेलं आहे आणि आता दुसरीकडे शिफ्ट होणार आहेत. तर नवीन घराची जी प्लॅनिंग आहे ती चालू आहे आमची आणि घराचा जो प्लॅन आहे तो हे घरीच ड्रॉ करतायत रफली असा आणि त्याच्यानंतर मग एखाद्या इंजिनियरला किंवा मग ते आर्किटेक्चर काय असतात त्यांना देणार आणि मग नंतर ते फायनल प्लॅन आम्हाला देणार. त्याच्यानंतर मग स्टेप बाय स्टेप तुम्हाला दिसतच जाईल की घर कसं आमचं होणार आहे, काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअरच करत राहील.
जेवा तर लागते मग, जेव
खावा
खावाच लागते, जेवण करावं लागते. जेव नाही मग जेवण करावं लागतं.
खावा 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 खावा.
हां खाऊ घालू वरण चपाती खा मग, नाही खा वाटलं तरी कमी
मग नंतर नंतर ते आंघोळी.
नाही अगं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे बघा, प्रक्षिताचा आणि प्रक्षिताच्या आंटीचा. है ना, है ना, करायलीस ना? सकाळी ती लवकर शाळेत चालली ना, मग आता एक टाइम तरी स्वयंपाक करावाच लागते प्रक्षिताला, हे का नाही? हे बघा इकडे तिच्या आंटीचा चालू आहे आणि इकडे प्रक्षिताचा. बघू ते कशी पोळी लाटलीस, दाखव ना.
दाखव.
झालेली.
छान झाले नाही? लाटा गोल करा.
स्कूलमध्ये तुम्हाला फ्रेंड गोरीला आहे.
काय?
तुम्हाला फ्रेंड गोरीला आहे.
गोरीला?
हां.
कोणच्या फ्रेंडला म्हणू लागली?
माझ्या फ्रेंड.
हां, मग तू काय म्हणली तिला?
लक्ष. मी काहीच नाही म्हणले. गेला आता लेडी बग.
कुठे?
मला लेडी बग दिसलं. कुठे? Lady bug. Lady bug.
कुठे?
My favorite किडा is no नागतोडा.
<laughs>
My favorite किडा, my favorite animal is rabbit.
Rabbit.
Giraffe.
My tiger.
Rabbit, rabbit, giraffe.
तर चला आता जेवण हे करतो आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा.
कसाच नाही वाटत.
कसाच नाही वाटला? आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर, बाय.
बाय.